श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच येत्या पंचवीस जुलैपासून शुक्रवारपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि यंदा चार श्रावणी सोमवार हे आलेले आहेत आणि या चारही श्रावण सोमवारी आपल्याला श्रावण सोमवारांचं व्रत करायचं आहे आणि महादेवांची पूजा, सेवा, आराधना करायची आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की देवशयनी एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे या संपूर्ण सृष्टीचा कारभार शिवशंकरांकडे सोपवून स्वतः योगनिद्रेमध्ये जात असतात आणि या देवशयनी एकादशीपासूनच शिवशंकर या संपूर्ण सृष्टीचा कारभार पाहत असतात आणि म्हणूनच आपण श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांची सेवाही करत असतो. श्रावण महिना हा अतिशय पवित्र पावन असा महिना मानला जातो आणि हा महिना शिवशंकरांच्या सेवेसाठी, त्यांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांचे तेज हे एकवटलेले आहे आणि म्हणूनच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांची जितकी जास्त सेवा करू तितकेच आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, समस्या महादेव हे दूर करतील, त्यांची कृपाही आपल्याला प्राप्त होईल. भगवान शिवशंकर हे भोळे देव आहेत. भक्ताने केलेल्या अगदी साध्या भोळ्या सेवेने सुद्धा ते त्या भक्तावर लवकर प्रसन्न होत असतात आणि म्हणून आपण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची जी सेवा करू तर त्या सेवेने भगवान शिवशंकर हे आपल्यावर लवकर प्रसन्न होतील आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करतील, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करतील. आणि म्हणूनच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या कोणत्या सोप्या सोप्या सेवा करायच्या आहेत, कोणत्या ग्रंथांची पारायणं करायची आहेत, कोणत्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आपण पठण करायचं आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व संकट, समस्या, दुःख, दारिद्र्य हे दूर होऊन आपण करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळेल, आपण करत असलेल्या कष्टाला, मेहनतीला भाग्याची साथ मिळेल, तसंच परमेश्वराचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तर अशा कोणत्या अगदी सोप्या सोप्या सेवा आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या करायच्या आहेत, कोणती पारायणं, कोणत्या स्तोत्र आणि मंत्रांचं पठण या महिन्यामध्ये आपल्याला करायचं आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे मी सांगत असलेल्या या सेवांपैकी या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल ती सेवा तुम्हाला करता येईल आणि या केलेल्या सेवांमुळे संपूर्ण श्रावण महिन्याचं पुण्यफळ हे तुमच्या पदरामध्ये पडेल. त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यंदा किती श्रावणी सोमवार आहेत आणि कोणत्या श्रावणी सोमवारी आपल्याला कोणती शिवामुठी अर्पण करायची आहे याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवर आहे आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामुठ अर्पण करायची आहे याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. श्रावण महिना हा सर्व महिन्यांमध्ये पवित्र, पावन आणि शुभ महिना मानला जातो आणि या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांची जास्तीत जास्त सेवाही करायची आहे. तर या सर्व सेवांमध्ये भगवान महादेवांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ती म्हणजे रुद्राभिषेकाची आणि ही सेवा शिवशंकरांची प्रिय सेवा आहे. भगवान महादेवांच्या शिवपिंडीवर रुद्राभिषेक हा कसा करावा आणि या सेवेचं महत्त्व काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा सेपरेट व्हिडिओ चॅनलवर नक्कीच येईल.
रुद्राभिषेक करत असताना आपल्याला कोणत्या स्तोत्रांचं, मंत्रांचं पठण करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळेल आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही रुद्राभिषेक हा श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर तुम्ही घरच्या घरी करू शकता. तर रुद्राभिषेकाची ही अतिशय उच्च कोटीची सेवा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची आहे आणि खास करून ही सेवा श्रावणी सोमवारी केली जात असते. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्रावण सोमवारांचं व्रत करायचं आहे आणि महादेवांची आपल्याकडनं होईल तितकी जास्त सेवा श्रावणी सोमवारी करायची आहे. तसंच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा सेवा करायची आहे. तर ही झाली रुद्राभिषेकाची पहिली सेवा. त्याचप्रमाणे तुम्ही शिवपंचाक्षर स्तोत्राचं सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये दररोज पठण करू शकता. शिवपंचाक्षरी स्तोत्रम, रुद्रपठण किंवा शिवमहिम्न स्तोत्र किंवा शिवस्तुतीचं पठण आपण या श्रावण महिन्यामध्ये दररोज करू शकतो. त्याचप्रमाणे महामृत्युंजय या मंत्राची सुद्धा एक माळ ही आपण दररोज या श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. तसंच दररोज सकाळी किंवा संध्याकाळी भगवान शिवशंकरांची आरती आपण आपल्या घरी करायची आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये महादेवांची आरती दिलेली आहे. जय शिव ओमकारा ही आरती दिलेली आहे. तर ही आरतीसुद्धा तुम्ही तुमच्या घरी करू शकता. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सुद्धा महादेवांची आरती ही संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये केली जात असते. तर तुम्ही त्या आरतीला सुद्धा केंद्रामध्ये हजर राहू शकता. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये जरी तुम्ही केंद्रामध्ये या आरतीला हजेरी लावली तरीसुद्धा संपूर्ण श्रावण महिन्याचं पुण्यफळ हे तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून तुमच्या घराजवळ जर स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तुम्ही त्या केंद्रामध्ये या आरतीला नक्की हजर राहा. त्याचप्रमाणे या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांच्या सेवेमध्ये कालभैरवाष्टकम या स्तोत्राचं सुद्धा पठण दररोज करायचं आहे आणि हे कालभैरवाष्टकम सुद्धा केंद्रामध्ये दररोज पठण केलं जातं. आणि म्हणूनच जर तुम्ही केंद्रामध्ये आरतीला हजर राहाल तर तुमची महादेवांची सुद्धा आरती केंद्रामध्ये होईल आणि कालभैरवाष्टकम या स्तोत्राचं पठणसुद्धा ही सेवासुद्धा तुमची केंद्रामध्ये होऊन जाईल. जर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची घरामध्ये सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तीसही दिवस जरी या आरतीला हजर राहिले तरीसुद्धा तुमच्याकडनं या श्रावण महिन्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण सेवाही होईल. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. कारण आपण फक्त श्रावण महिन्यामध्येच शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करत असतो, इतर वेळेस आपण या ग्रंथाचं पारायण करत नाही. आणि म्हणून ज्यांना कोणाला श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे तर त्यांनी या श्रावण महिन्यामध्ये ते नक्की करावं. आणि हे पारायण कसं करावं, याचे नियम काय आहेत, अटी काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला लवकरच एका व्हिडिओमध्ये सांगेल. आणि ज्यांना कोणाला वेळेअभावी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करता येत नाही तर त्यांनी शिवलीलामृत या ग्रंथातील अकरावा अध्याय हा दररोज या श्रावण महिन्यामध्ये पठण करायचा आहे. त्याचप्रमाणे शिवस्तुती पठण करायची आहे. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या या सुद्धा पठण करायच्या आहेत.
आणि शिव अष्टोत्तर नामावली यामध्ये महादेवांची एकशे आठ नावं आहेत, तर ती सुद्धा दररोज या श्रावण महिन्यामध्ये पठण करायची आहेत. किंवा मग तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा दररोज एकशे आठ वेळा जप करू शकतात. त्याचप्रमाणे रुद्रशिव गायत्री मंत्र, तर या मंत्राचा सुद्धा तुम्ही दररोज एकशे आठ वेळा जप करू शकतात. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हा मंत्र सुद्धा दिलेला आहे, तर तिथे बघून तुम्ही या मंत्राचा जप एकशे आठ वेळा दररोज करू शकतात. तर याप्रमाणेच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये इतरही पारायणं करायची आहेत. तर यामध्ये आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त ज्यांना कोणाला गुरुचरित्राचं पारायण हे करता आलं नसेल तर त्यांनी या श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्राचं एक तरी पारायण आपल्या घरी करायचं आहे. आणि तसंच तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांचं सुद्धा पारायण या श्रावण महिन्यामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे नवनाथ ग्रंथाचं पारायण हे घरोघरी पुरुष करत असतात, नवनाथ ग्रंथाचं पारायण महिला करू शकत नाहीत. मग अशा वेळेस महिलांनी आपल्या घरी दिंडोरी प्रणीत नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण महिलांनी करायचं आहे. आणि श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. तर श्रावण महिन्यामध्ये सर्व महिलांनी या ग्रंथाचं सुद्धा पारायण हे आपल्या घरी करायचं आहे. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये आपण सत्यनारायणाचं पूजन सुद्धा करू शकतो. लक्ष्मीप्राप्तीसाठी ज्या काही सेवा आपण करत असतो तर त्या सेवेमध्ये सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे सत्यनारायण पूजेची. सत्यनारायण पूजन जर आपण आपल्या घरी केलं तर यामुळे आपल्या घरी लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होत असते. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या घरी एक तरी सत्यनारायणाची पूजाही करायची आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा आपण कशी करावी, कधी करावी याबद्दल सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारांना सुद्धा सुरुवात करू शकतात. तसंच स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची एकवीस पारायणं तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे वैभव लक्ष्मी व्रताची सुरुवातसुद्धा आपण या श्रावण महिन्यामध्येच करू शकतो. ज्यांना अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार करायचे आहेत तर ते या श्रावण महिन्यामध्ये या गुरुवारांना सुरुवात करू शकतात. आणि या सेवा तुम्हाला जर संकल्पयुक्त करायच्या असतील तर तुम्ही त्या संकल्पयुक्तसुद्धा करू शकता. आणि या सेवा करत असताना आपल्याला कोणता नियम पाळायचा आहे तर मांसाहार हा आपण या सेवा सुरू असताना करायचा नाही आहे. आणि आता तसंही श्रावण महिना हा सुरू आहे तर आपल्यापैकी कोणीही मांसाहार हा या श्रावण महिन्यामध्ये करणार नाही. तर या ज्या काही सगळ्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत तर या सगळ्या सेवा पैकी तुम्हाला जी सेवा करता येत असेल तर ती सेवा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जितकी जास्त सेवा भगवान शिवशंकरांची कराल तितकी जास्त शिवकृपा ही तुम्हाला प्राप्त होईल. संपूर्ण श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना आहे आणि पवित्र पावन महिना आहे आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जितकी जास्त सेवा कराल तितकी जास्त शिवकृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि या सेवांमुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, दारिद्र्य दूर होईल.
आणि म्हणूनच मी सांगितलेल्या या सर्व सेवांपैकी या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जी सेवा करता येत असेल तर ती सेवा तुम्ही नक्की करा. तर याप्रमाणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची कोणती सेवा करायची आहे, कोणते स्तोत्र मंत्रपठण करायचे आहेत, कोणती पारायण करायची आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.